मी येताना तुम्हाला दाखवलेलं आहे आणि माझ्या विन्हेरेचा कशेडी बायपासचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये पण दाखवला आहे. पण मुंबईला जाताना कुठे एंट्री घ्यायची तो हा फाटा आहे, Tulshi Phata. इथे कळत नाही, हा रोड एवढा बारीक आहे की असं वाटतं त्या फाट्याकडे बघून वाटतच नाही की आतमध्ये एवढा चांगला रोड असेल, पण रोड चांगला आहे, तेवढा फक्त चढ खडबडीत आहे. आता या रोडची क्वालिटी बघितलेलीच आहे तुम्ही. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर वर आलेल्या I लिंकवर क्लिक करा. Kashedi Bypass Road असे त्या व्हिडिओचे नाव आहे. पण तो व्हिडिओ बनवला तेव्हा मी महाड ते खेड असा बनवला होता. आता मी मुंबईला रिटर्न चाललोय, तर ह्या डायरेक्शनमध्ये पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवतोय. या रोडला वर्दळ अगदी कमी असते. महाड सदतीस किलोमीटर, दहा वाजून चोवीस मिनिटं झालेली आहेत.
तुळशी फाट्यावर गाडी वळवल्यानंतर साधारणतः साडेतीन ते चार मिनिटांनी आपल्याला रस्त्याच्या मधोमध ही एक शिळा दिसते. त्या शिळेखाली एक छानसं छोटंसं मंदिर केलेलं आहे. मंदिराला छप्परही लावलेलं आहे. तिथे दोन घंट्याही बांधलेल्या आहेत. गोमाताही आहे. दिवाबत्तीचीही सोय करून ठेवलेली आहे. अगदी थोड्याशा वेळेसाठी आम्ही इथे थांबलो आणि पुन्हा पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झालो. अंदाजे छत्तीस ते सदतीस किलोमीटरचा रस्ता आहे हा Tulshi Phata ते महाड. हा आहे स्टेट हायवे दोनशे बहात्तर. जेव्हा आपण पहिल्यांदा या रस्त्यावरून प्रवास करतो तेव्हा हा रस्ता आपल्याला थोडासा निर्जन वाटतो. मलाही तसेच वाटले होते, पण चार पाच वेळा ह्या रस्त्यावरून गेल्यानंतर माझ्या मनातली भीती थोडीशी कमी झाली, कारण बरीचशी गावे आहेत या रस्त्यावर. त्यामुळे आजूबाजूच्या गावातल्या लोकांची टू व्हीलरवरनं ये जा चालूच असते. तुम्ही या व्हिडिओमध्ये या रस्त्यावर असलेली गावे आणि या टू व्हीलरची ये जा व्यवस्थित बघू शकता. एका मस्त ठिकाणी गाडी थांबवली आहे विन्हेरेच्या शॉर्टकटवर. हे पहा कोकणातील एक सुंदर गाव. छान मंदिराचा कळस दिसतोय समोर. इथे पुढे डाव्या बाजूला इथे एक मंदिर आहे आणि तिथे अगदी कोपऱ्यात डाव्या बाजूला अजून एक मंदिर आहे. मी माझ्या Kashedi Bypass Road या व्हिडिओमध्ये महाड ते खेड या दरम्यानचा प्रवास दाखवला होता, पण ह्यावेळेस मात्र मी तोच प्रवास खेड ते महाड असा उलट्या दिशेने मुंबईच्या दिशेने जाताना दाखवणार आहे. मित्रांनो, मला बऱ्याच लोकांनी या कशेडी बायपास रोडबद्दल बरेच प्रश्न विचारलेले आहेत की ह्या रोडमध्ये तुमचा किती वेळ वाचला किंवा हा रोड सेफ आहे का, हा रोड रात्री सेफ आहे का, अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. तर मी तुम्हाला शंभर टक्के असे सांगेन की ह्या रोडने आपली वीस ते पंचवीस मिनटं तर नक्कीच वाचतील, कारण सध्याच्या परिस्थितीत कशेडी घाटातून जाताना बराच वेळ लागतो. काही लोकांनी तर असेही सांगितले की ह्या रोडवर एकही पेट्रोल पंप नाही. आता तुम्हीच मला सांगा की हा रोड आहे जवळजवळ सदतीस किलोमीटर आणि आपण आप-, लांबच्या प्रवासाला जेव्हा जातो तेव्हा आपली पेट्रोलची टाकी व्यवस्थित भरलेली असते. म्हणजे नेमके ह्याच रोडवर यावे आणि पेट्रोल संपावे असे तर कधी होणार नाही ना. हो, पण दुसरा काहीही तांत्रिक बिघाड येऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्येही सांगितलेले आहे आणि ह्या व्हिडिओमध्येही सांगतो की शक्यतो रात्रीचा प्रवास ह्या रोडने टाळावा. ही पहा, ही अशी मध्ये मध्ये बरीच गावे लागतात आपल्याला. पण जर तुम्ही नेहमी या रस्त्याने प्रवास केलात तर तुम्ही यूज टू होऊन जाल आणि तुमच्या मनातली ही भीती थोडीशी कमी होऊन जाईल.
हा आहे सावित्री नदीवरील सावित्री रिव्हर ब्रिज आणि हा ब्रिज ओलांडल्यानंतर आपण लगेच महाड शहरात प्रवेश करतो. हा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि ह्या चौकाच्या आजूबाजूला महाड शहराची बाजारपेठ आहे. येथे तुम्हाला चांगल्या प्रकारच्या ताज्या भाज्या मिळू शकतात. त्यामुळे आम्हीही इथे गाडी थांबवून मस्तपैकी भाज्यांचे शॉपिंग करायचे ठरवले. आता अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटं झालेली आहे. आमची भाजीची शॉपिंग संपलेली आहे. मग काय काय कुठल्या कुठल्या भाज्या घेतल्यास?
मेथीची भाजी घेतली आहे, चहाची पात घेतली आहे.
मेथी कशी घेतलीस?
मेथी पन्नासला दोन मिळाल्यात. इथे गावठी चवळीची भाजी पण होती, वीसला पाच जुड्या, अतिशय चांगली होती.
आणि काय घेतलंय?
आणि वांगी, भेंडी आणि काकड्या घेतल्या.
वांगी, भेंडी आणि काकड्या घेतल्यात, गावठी काकड्या.
सर्वच भाज्या सर्वच भाज्या एकदम ताज्या आहेत.
एकदम फ्रेश आहेत भाज्या सगळ्या.
आपण नक्की घ्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल ट्रॅव्हल भिडूला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया ट्रॅव्हल भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.